29 ऑगस्टला मुंबईतील Azad maidan आवर एक मोठं आंदोलन होणार आहे. manoj jarange patil आणि त्यांचे लाखो समर्थक यावेळी ठामपणे सांगतात की ते आरक्षणाशिवाय मुंबई सोडणार नाही. पण प्रश्न इथेच थांबत नाही. यामागे एक मोठा राजकीय, सामाजिक आणि कायदेशीर संघर्ष दडलेला आहे. चला तर मग थोडं मागं जाऊन पाहू. 2018मध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला SEBC म्हणजे सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास म्हणून 16% आरक्षण दिलं. मात्र 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द केलं, कारण संविधानानुसार 50%पेक्षा जास्त आरक्षण देण्याला परवानगी नाही. यामुळे समाजात नाराजगी पसरली. हजारो तरुण, विद्यार्थी आणि बेरोजगारांना आपलं भविष्य अंधारात जात आहे असं वाटू लागलं. आणि याच ठिकाणी manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होणं सुरू झाली. 27 ऑगस्टला जालना जिल्ह्यातील आंतरवेली सलाटीमधून मोर्चाला सुरुवात झाली. 28 ऑगस्टला मोर्चा शिवनेरी, चाकण, लोणावळा, वाशी, चेंबूर असा प्रवास करीत मुंबईकडे सरकत गेला. आणि आता 29 ऑगस्टला हा मोर्चा मुंबईतील Azad maidan आवर सकाळी दाखल होणार आहे. jarange patil स्पष्ट सांगतात, हे आंदोलन शांततामय आहे. पण प्रश्न असा आहे की सरकारने जर तोडगा काढला नाही तर हे आंदोलन किती दिवस चालेल आणि त्याचा परिणाम राज्यातील राजकारणावर काय होईल? सरकारने कॅबिनेट सब कमिटी स्थापन केली, पण तोडगा निघेपर्यंत दबाव वाढत चाललाय. केंद्र सरकारवरही प्रचंड दबाव आहे, कारण jarange patil यांनी थेट म्हणलंय की हा संघर्ष आता पंतप्रधान यांच्या प्रतिमेशीही जोडलेला आहे. यामुळे हा मुद्दा फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित राहिलेला नाही, तर राष्ट्रीय पातळीवरही पोहोचलेला आहे. तर मग खरा प्रश्न इथे आहे, मराठा समाजाला आरक्षणाचा न्याय कसा मिळणार? सरकार संविधान बदलून मार्ग काढणार का, की नवीन पर्याय शोधले जातील? 29 ऑगस्टचं आंदोलन महाराष्ट्रातील सामाजिक न्यायाच्या लढ्यातील निर्णायक क्षण ठरू शकतं. आता पाहावं लागेल की पुढं काय होतंय. तुमचं मत काय आहे? आरक्षण हा समाजाचा हक्क आहे की तो कायद्याच्या चौकटीत बसत नाही? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.